रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एकादशीपूर्वीच विठ्ठलाच्या दर्शनासाठी रांग, विठ्ठल दर्शनासाठी लागतोय दहा तासांचा कालावधी. पंढरपुरात कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने भाविकांच्या भक्तीचा महापूर आलेला दिसून येतोय.
विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शन रांगेत सध्यालाच चाळीस हजार भाविक असताना दिसून येत आहेत. तर विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शनासाठी थेट दहा तासांचा कालावधी लागत आहे. दोन नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशीचा सोहळा होणार आहे. तत्पूर्वीच पंढरपुरात विठ्ठल भक्तीत रममाण होऊन लाखो वारकरी भक्त दाखल झालेत.